हिंगणगड येथील वना नदीच्या पुलावर सराफा व्यापारास लुटणाऱ्या व दरोडा घालणाऱ्या आरोपीला चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आली आहे आरोपितांचे गुन्हा करताना वापरलेले पाच अँड्रॉइड मोबाईल किंमत शहाण्णव हजार रुपये फिर्यादीची बॅग ज्यामध्ये हिशोबाज्या तीन डायऱ्या व दुकानाच्या चाव्या चा एक बँकेचे पासबुक एक खाली फर्स्ट ज्यावर सौभाग्य ज्वेलर्स लिहून असलेले फिर्यादी यांचे आधार कार्ड

ते आपली दुकान बंद करून वडनेरवरून घाटला येत होता तर वना नदीचे पुलाचे पूर्वी काही लोकांनी याच्यासोबत मारपीट केली मांडीवर चाकू मारला आणि सोबतच त्याचे जे आ, सोना होता त्याच्यासोबत गोल्ड होता तुम्हाला सोनो दोनशे पन्नास ग्रॅम त्याच्याकडे सोना होता तो सोनाच होऊन गेले जसेच आमले आम्हाला माहीत आली आम्ही स्पॉटला विजिट केले एल सी पी पी आय आणि एल सी बीची पूर्ण टीम सगळी टीम चाळीसचे चाळीस ते तेताळीस लोकांची टीम चार टीम तयार केले चार टीम तयार करून तिथले जे लोकल टीम आहे म्हणजे एच जी पी ओ हिंगणघाट पोलीस स्टेशनने गिरड पोलीस स्टेशन हिंगणघाट आणि समुद्रपुरी याची सगळी टीम आम्ही लावली त्या दिवशी कोंबिंग ऑपरेशन होता कोंबिंग ऑपरेशनमुळे सगळे टीम रोडवर होती त्या सगळी टीमांनी मिळून कारवाई केली आणि ट्वेंटी फोर तासात जे आरोपी होता त्या आरोपी निष्पन्न केले आरोपीचं नाव आहे सुरेश राजू इटनकर दुसरा आहे कुणाल दशरथ दुर्गे तिसरा आहे आनंद सिंग पंजाब सिंग टाक चौथा आरोपीचं नाव आहे दिलेर सिंग हड्डी आणि रणवीर सिंग असे पाच लोकांनी हा पूर्ण कट तयार केला होता यांनी प्लॅनिंग केली होती ते किती वाजता निघते ते वडनेरची दुकानवरून त्यांनी प्रॉपर रेखी केली होती ते किती वाजता निघते किती वाजता वना नदीवर येतात तर दोन लोकांनी टिप दिली की यावेळेस ते निघत आहे बॅग बॅग घेऊन इन। आणि तीन लोक वना नदीचे आधी ते उभे होते त्यांचे हातात शस्त्र होता असा प्रकारे यांनी गुन्हा केला आमचे लोकांनी प्रॉपर चाळीस ते पन्नास लोकांनी प्रॉपर याच्यामध्ये मेहनत घेतली रात्रभर म्हणजे दहा तारीखला रात्रभर पाऊस येत होता तरीसुद्धा रात पूर्ण रात्री आमची टीम याच्यामध्ये कामात लागली आणि सपर्यंत ते गुन्हा उघड आणला होता आणि काल पूर्ण मुद्देमाल सुमारास पंधरा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे आणि पाचशे पाच आरोपी अटक केलेले